कधी कधी असं वाटायला लागतं की ज्यानं स्त्रीचा जन्म घातलेला आहे त्या निर्मिकाचा कधी कधी राग येतो. असं वाटायला लागतं की स्त्रीच्या जन्माला एवढं छळायचंच होतं, एवढं दुःखच भोगायचं होतं, तर पृथ्वी तलावर तिचा जन्मच का घातला? असं म्हटलं जातं की सर्व जगामध्येच आईला श्रेष्ठत्व दिलेलं आहे, मग तिचा छळ एवढा का होतो? याचं कोणालाही कोडं उकललेलं नाही किंवा त्याचं कोणालाही उत्तर सापडलेलं नाही. अजूनही ती छळतेच आहे, अजूनही ती आघात सहनच करत आहे आणि जळत्या कुंडामधून बाहेर निघतच आहे. आणि शेवटी आई म्हणून तिला मोठा दर्जा पण दिलेला आहे. ही कशी द्विधा अवस्था आहे याचं कोडं मात्र कोणालाही सुटलेलं नाही आणि ती ह्या छळामधूनही मुक्त झालेली नाही. म्हणून मी माझी एक स्वलिखित कविता आपल्यापुढे सादर करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्या कवितेचं नाव आहे छळ आईचा. मग तो छळ कोणीही करो, मुलगा करो, पती करो, समाज करो, कोणी पण आई म्हणजे मुलगी, मुलगी म्हणजे आईच. ती आज मुलगी जरी असली तरी उद्याची ती आईच असते, कोणाची तरी बहीण असते, कोणाची तरी पत्नी असते, पण शेवटी ती स्त्री असते, हे मात्र विसरता येत नाही. तर माझ्या कवितेमध्ये मी ह्याच विषयी थोडं चार शब्द आपल्यापुढं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. जन्म बाईचा असा कसा घातला, बाई म्हणून सजा तिला लाविला. जन्म बाईचा असा कसा घातला, बाई म्हणून सजा तिला लाविला. नवरा छळील, मुलगा मला जाळील, ठावा नव्हतं मला उद्या काय होईल. लग्न करुनी मी घात माझा केला, आग लागली अंतर मनाला. लग्न करुनी घात माझा केला, आग लागली अंतर मनाला. जन्म बाईचा असा कसा घातला, बाई म्हणून सजा तिला लाविला. काय करू मज काही कळेना, कसा लाचार जीव माझा झाला. थोड्या पैशाच्या हव्यासा पायी मला जाळून दूर तो पळाला. थोड्या पैशाच्या हव्यासा पायी मला जाळून दूर तो पळाला.
जन्म बाईचा असा कसा घातला, बाई म्हणून सजा तिला लाविला, बाई म्हणून सजा तिला लाविला. 9 महिन्याचं ओझ तुझं वाहिलं, तुझ्या येण्याचं चाहूल लागलं. माझ्या मनात आनंद मावना, माझ्या मनात आनंद मावना, माझ्या प्रेमाचा डाव असा साधला. माझ्या मनात आनंद मावना, माझ्या प्रेमाचा डाव असा साधला. जन्म बाईचा असा कसा घातला, बाई म्हणून सजा तिला लाविला, बाई म्हणून सजा तिला लाविला. माझं अंग अंग आगीत पोळलं, बाळा कारे मला उभ्यान जाळलं. माझा काय गुन्हा सांग मला भोवला, माझा काय गुन्हा सांग मला भोवला, माझ्या डोळ्याने मृत्यू मी पाहिला. माझा काय गुन्हा सांग मला भोवला, माझ्या डोळ्याने मृत्यू मी पाहिला. बाई म्हणून सजा तिला लाविला, बाई म्हणून सजा तिला लाविला. जन्म बाईचा असा कसा घातला, बाई म्हणून सजा तिला लाविला, बाई म्हणून सजा तिला लाविला, बाई म्हणून सजा तिला लाविला. खरंच माझं गीत आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.